नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद news channel. Lions club of अक्कलकोटच्या वतीने लायन्स पंधरवाडा अंतर्गत वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. पर्यावरण संवर्धनाच्या दिशेने एक सकारात्मक पाऊल टाकत लायन्स क्लब ऑफ अक्कलकोटच्या वतीने लायन्स पंधरवडा अंतर्गत एक भव्य वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात अक्कलकोटातील नामवंत डॉक्टरांच्या हस्ते विविध प्रकारची झाडे लावण्यात आली. या कार्यक्रमास M J F lioness doctor Sahara Begum Salgarkar, doctor Rahul Limbitote, doctor Shrimati Koti, doctor Vikram Padwalkar, doctor Sirat Naved Valsankar, doctor R V Patil आदींची प्रमुख उपस्थिती होती. सदरचा कार्यक्रम अत्यंत प्रेरणादायी पद्धतीने पार पडला. उपस्थित मान्यवरांचे स्वागत व सत्कार लायन्स क्लब ऑफ अक्कलकोटचे अध्यक्ष लायन अभय खोबरे यांनी केले. या कार्यक्रमास लायन सचिव शिरीष पंडित, खजिनदार लायन विठ्ठल तेली, लायन शदीद वळसंकर, लायन प्रकाश उन्नत, लायन शिवपुत्र हळगोदे, लायन सलगरकर, लायन मल्लिकार्जुन मसुती आदी उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.